आपल्याला मुंबईला जायचं म्हणून त्यांना आपल्याला पंकजाताईकडून वीस लाखाचं पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं.
दिवसेंदिवस राज्यामध्ये मात्र सरपंचावर सातत्याने हल्ले होत आहेत. पुन्हा एकदा मात्र बीडच्या मसाजोगचं प्रकरण ताजं असतानाच बीडमधील एका सरपंचाला चक्क पायाला कुलूप बांधून बांधून टाकल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. बीडमधील एक माजी सरपंच याला पायाला कुलूप घातल्याचं अवस्थेत पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाला आहे. ज्ञानेश्वर इंगळे माजी सरपंचाचं नाव आहे. ते केज तालुक्यातील कळंब आंबा येथील रहिवासी आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडून फंड देतो म्हणून केजमधून मुंबईला जायचं म्हणून गाडीत बसवलं. पाटोदा इथे गेल्यानंतर तीन लाख रुपये काढून घेत एका खोलीत हात आणि पाय बांधून डांबून ठेवले. कशी तरी सुटका करून धावून तो पळून आला असे पीडित सरपंचाने यावेळी सांगितलं. या संदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार दाखल झाली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे या माजी सरपंचाच्या पायाला कुलूप लावल्याचं दिसत आहे, तर हाताला बांधलेला वन देखील दिसत आहे. यामुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली असून याचा पोलीस तपास घेत आहेत.